नायगाव या गावात ग्रामपंचायतच्या माध्यमातून तरुणांना व्यायाम करण्याकरिता व्यायामशाळा बांधण्यात आली होती. मात्र या व्यायामशाळेत साहित्यच उपलब्ध झालेले नव्हते, म्हणून ही व्यायामशाळा तशीच पडून होती. तेव्हा या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जिल्हा क्रीडा अधिकारी तसेच ग्रामपंचायतीमध्ये निवेदन दिले आणि त्यांनी दिलेले या निवेदनाची दखल घेत ग्रामपंचायतच्या या व्यायामशाळेत जळगाव जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी व्यायामाचे साहित्य पुरवले आहे. शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता या प्राप्त झालेल्या साहित्य संदर्भातील माहिती ग्रामपंचायतने मनसेच्या कार्यकर्त्यांना दिली आहे. एकूणच व्यायामशाळेत साहित्य प्राप्त झाल्यामुळे मनसेच्या पदाधिकाऱ्यांचे तरुणांनी आभार व्यक्त केले आहे. नायगाव या गावात ग्रामपंचायतच्या माध्यमातून व्यायामशाळा बांधण्यात आली होती. मात्र वर्षभरापासून ही व्यायामशाळा धूळ खात पडून होती, कारण या व्यायामशाळेमध्ये व्यायामाचे साहित्यच नव्हते. याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जिल्हा क्रीडा अधिकारी विजय कुलकर्णी तसेच ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्याकडे निवेदन दिले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष कल्पेश राजेंद्र pawar यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले होते. तेव्हा त्यांच्या निवेदनाची दखल घेत जिल्हा विभागीय क्रीडा अधिकारी विजय कुलकर्णी यांनी तातडीने ग्रामपंचायत नायगावच्या या व्यायामशाळेला साहित्य दिले आहे. तेव्हा सदर साहित्य प्राप्त झाल्यामुळे आता तरुणांमध्ये उत्साह दिसून आला आहे. गावातील तरुणांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीनंतर हे साहित्य प्राप्त झाल्यामुळे मनसेचे आभार व्यक्त केले आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे.
तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
तर सामान मध्ये अटका.
बाय फिटिंग
फिटिंगले काल देणार ते.
या इकडे मग.
व्यायामशाळा इथे बाहेर होणार आहे. काही देईनच. शाळा शाळेचं नाव इथे बाहेर होणार आहे. इथे का मग दादा?
आता येईन. बुची घाला बेबी.
रॉड आहे ते चाकांमध्ये टाकायचे ते.
कट कर दे आणि एक फोटो.